बीड विधानसभेमध्ये 23,000 मतदारांचे डबल नाव. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप. बीड विधानसभेची निवडणूक ही पूर्ण ताकदीनिशी लढणार असून बीड विधानसभेमध्ये 23,000 मतदारांची नावे ही डबल आहेत, तरी कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन ही नावे कमी करण्याचा प्रयत्न चालू असल्याचे मत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिलदादा जगताप यांनी पत्रकार परिषद घेत व्यक्त केले. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
नियोजन केलंय कशा पद्धतीनं?
विधानसभा हे लढणार हे 2006 पासून मी जिल्हा प्रमुख झाल्यापासूनचं माझं टार्गेट आहे आणि विधानसभा बीडची मी लढणारच आहे. म्हणून या ठिकाणी 396 बूथची बांधणी माझी या ठिकाणी झालेली आहे. प्रत्येक बूथला एक गटप्रमुख आणि 10 युवक आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक बूथ वाईज आम्ही ते तयार केलेले आहेत. अनेक आणि सगळ्यात महत्त्वाची बीड मतदारसंघामध्ये 23,000 डबल नाव आहेत, ते सुद्धा काढायचं काम आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला सुद्धा दाखल केलं आहे. ते 20 तारखेच्या आत ते सुद्धा नावं आम्ही कमी करणार आहेत. डबल डबल नावं या ठिकाणी लावलेत, ते सुद्धा कमी करायचं काम या ठिकाणी करत आहे. आणि ज्या ज्या गोष्टी निवडून येण्यासाठी करायच्या त्या त्या गोष्टीवर आम्ही पूर्ण अभ्यासपूर्व या ठिकाणी उतरलेलो आहे. म्हणून येणारा काळ आम्ही नक्कीच या बीड मतदारसंघावर भगवा फडकविणार आहेत आणि विधानसभा आम्ही जिंकणार आहे.
दादा, हे जे 23,000 नावं आहेत ते कोणीतरी जाणीवपूर्वक नोंदवले आहेत किंवा मतदारसंघाच्या बाहेरचे लोक आहेत असं काही तुमच्या निदर्शनास आलंय? नेमकं काय तुम्ही मागणी करणार आहे प्रशासनाला?
ग्रामीणचे काही नावं शहरात टाकलेत, बाकीच्या आजूबाजूच्या मतदारसंघातले काही आहेत, असे अनेक नावं जाणीवपूर्वक या ठिकाणी. आणि ही सवय फक्त क्षीरसागरांनाच आहे, नावं डबल लावायची, मतदान वाढून घ्यायचं. कारण की त्या ठिकाणी ह्याच्या आधी गेल्या विधानसभेला सुद्धा आम्ही 17,000 नावं बाजूला काढले होते. आता आम्ही 23,000 नावं आता काढलेत, अजून किती निघते ते बघायचे, पण आता 23,000 तर नक्की फायनल आहे, ते आम्ही कलेक्टर ऑफिसला दिले. आता सुद्धा माझ्याकडे ते 23,000ची प्रत आहे.
नक्कीच. कोणते क्षीरसागर नेमके आता तीन तयारी
क्षीरसागर म्हणल्यावर सगळे झाले, आपल्या आपल्या पद्धतीने लावतायत.
तर दादा, एक क्षीरसागर आपल्याकडे पण आहेत, त्यांनी सुद्धा नाव लावले, फायदा शिंदे गटाचा होणार.
मी फक्त क्षीरसागर म्हणणार, कोणते घ्यायचे ते बघा.
ठीक.